नमस्कार, माझी सखी सोबती या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोगी म्हणजे काय किंवा मग या सणाचं महत्त्व काय, तो केव्हा साजरा केला जातो किंवा मग कशा पद्धतीने साजरा केला जातो याविषयी माहिती घेणार आहोत. न खाई भोगी तो सदा रोगी ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. तर ही जी म्हण आहे ती भोगीच्या सणाविषयीची आहे. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. जर मकर संक्रांत पंधरा जानेवारीला आलेली असेल तर यावर्षी चौदा जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जातो. दरवर्षी तेरा किंवा चौदा या तारखेदरम्यानच भोगी हा सण येतो. या दिवशी बाजरीची भाकरी, खिचडी, गुळाची पोळी किंवा मग bhogichi bhaji खाल्ली जाते. भोगी म्हणजेच उपभोग घेणे, पण तो चांगल्या गोष्टींचा उपभोग घेणे. देवांना जेव्हा आपण नैवेद्य दाखतो तेव्हा त्याला भोग असं म्हटलं जातं. तर चांगल्या गोष्टी अंगीकारणे आणि वाईट गोष्टीचा त्याग करणे म्हणजेच भोगी. तर या दिवशी काय काय केलं जातं? या दिवशी सकाळी घर आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ केला जातो. दारासमोर रांगोळी काढली जाते. घरातील सर्व लोक अभ्यंग स्नान करतात, नवीन कपडे परिधान करतात. म्हणजेच आपण ज्या पाण्याने आंघोळ करतो त्या पाण्यामध्ये तिळाचं तेल किंवा तीळ टाकून आंघोळ केली जाते. यामागे सुद्धा एक शास्त्रीय कारण आहे की जर आपण पा आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकले किंवा तिळाचं तेल टाकलं तर हिवाळ्यात म्हणजेच थंडीच्या दिवसात शरीराला पोषण मिळते. भोगीच्या दिवशी महाराष्ट्रात खास भोगीची मिक्स भाजी केली जाते आणि बाजरीची भाकरी केली जाते. त्या भाकरीवरती तीळ लावलेले असतात. लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी किंवा मग डाळ खिचडी करण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी सासरच्या मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. भोगी साजरी करण्यामागे नेमकं कारण काय आहे? कारण आपण कित्येक वर्ष झालं भोगी साजरी करतो, तर त्यामागचा जी कहाणी आहे ती इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पिकं पिकावीत म्हणून या दिवशी प्रार्थना केली होती आणि ती पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे आणि ती आजपर्यंत आपण पाळतो. भोगी हा सण शेतकऱ्यांशी आणि शेतीशी संबंधित सुद्धा आहे. या दिवशी काही राज्यामध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. वाईट गोष्टींचा नाश होऊन चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेतातील नवीन बहर आलेला असतो, त्यामुळे या काळात bhogichi bhaji, तीळ लावलेली भाकरी यांचा आस्वाद घेतला जातो. या पदार्थापासून आपल्याला हिवाळ्यामध्ये उष्णता मिळते, त्यामुळे शरीर पुन्हा वर्षभर काम करण्यास सज्ज होतं.
हा आहारामागचा उद्देश आहे. संपूर्ण भारतभर हा सण साजरा केला जातो. या सणाला देशभरामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तामिळनाडूमध्ये हा Pongal म्हणून साजरा केला जातो. आसाममध्ये भोगली बहु तर पंजाबमध्ये lohri म्हणून साजरा केला जातो. राजस्थानमध्ये उत्तरायण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा सुद्धा दिल्या जातात. तर या दिवशी सुगड पूजन सुद्धा केले जातात. म्हणजे ज्या पद्धतीने आपण संक्रांतीची पूजा करतो त्याच पद्धतीने सुगड पूजन सुद्धा केले जातात. भोगीच्या दिवशी भोगविडे सुद्धा दिले जातात आणि सुगडांची पूजा केली जाते. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य सुद्धा दिलं जातं. त्यामध्ये एका कलशामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद, गंध, फूल, अक्षता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तीळ टाकले जातात आणि तो सूर्यदेवाय नमः म्हणून अर्घ्य दिलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते आणि सूर्यनारायणाचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहावा यासाठी प्रार्थना केली जाते. तर भोगीच्या दिवशी संपूर्ण पूजा आणि जो नैवेद्य असतो तो सर्व भाज्या मिळून जी मिक्स भाजी केलेली आहे ती मिक्स भाजी आणि भाकरीचा नैवेद्य असतो. यामध्ये प्रत्येक विभागानुसार वेगवेगळ्या प्रकारची भाजी बनवली जाते किंवा प्रत्येक विभागानुसार ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी ह्या वेगवेगळ्या प्रांतानुसार केली जाते आणि यामध्ये डाळ खिचडीचा सुद्धा समावेश असतो. तर ही भोगीची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.